Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? Vidya's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि माथेरानचा आता आमचा दुसरा दिवस आहे. अं, माथेरान अजून आम्ही फिरलो नाही, आताच आम्ही फ्रेश बीच झालो आहे आणि आता नाश्ता करायला चाललो आहे. तर चला आता बघूया नाश्ता कसा आहे, कारण रात्रीचं जेवण ठीक होता, नाश्ता बघूया. पण हॉटेल मला काय आवडलं नाही, म्हणजे साफसुथरं नाही आहे. तर चला आता योगिनी, माथेरानचा दुसरा दिवस चांगला आहे. चला नेत्राबाई, आज दोघींनी असतात कर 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 आवाज येतो त्याच्यावर ना नेत्रा. आणि हे बघा इथे एक झुला आहे, इथे छोटे झुले, इथे असं नाश्ता करण्यासाठी इथे नकली वाघ ठेवले माकडांसाठी. आणि हा आहे स्विमिंग पूल. स्विमिंग पूलचं पाणी बघा किती बेकार आहे. आम्ही तर जाणारच नाही स्विमिंग पूलमध्ये, प्रश्नच येत नाही. पुरं असं गावसारखं वाटतं. आणि इथे पाखरांना लय सतवतात ते बघा, किती घाण पाणी आहे स्विमिंग पूलमध्ये. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. चलो खाओ. ए
काय सांग ना याला.
ही बाई आहे मागे.
मागे.
नाश्ता बिष्टा झालाय, आता बघूया माथेरानचा परिसर कसा आहे. इथे माकडच माकड आहे, हे बघा सर्वीकडे माकडच माकड आहे. आता आम्ही घोडा घेतलाय एक, म्हणजे असंच पॉईंट पाच पॉईंट आम्हाला बघायचे आहे. योगिनीला चालायला जरा त्रास होतो, तिला पाय दुखतात आहे. ते योगिनी मॅडम आता बसेल घोड्यावर, कारण ती लहान आहे, तिला जमणार नाही. आणि नेत्रा पण बसते आहे तिच्यासोबत.
ती बसते ना, हा मग हिला उतरवा पहिले. नाही, हिला उतरवा पहिले, तिला पहिले बसू द्या.
कुठले कुठले सांगा.
Echo point, King George, King Edward, हे एका जागा तुम्हाला तीन पॉईंट आहेत आणि दोन छोटे पॉईंट आहेत, लँडस्केप आणि हनीमून.
आणि ओके.
तुझे कपडे जटा घालायचे उतरून कपडे लावतो मी हाताला. इकडनं जायचं. तुम्हाला बघायला आहे. सरळ असं पुढे जायचं, पुढून लेफ्ट मारा, तुम्ही खाली जाणार. खाली मोठा स्पॉट आहे बघायला. थांबा सर, दोन मिनिटं थांबा. ते वरती आले ना, समोर लिंबू सरबतची कॅन्टीन आहे आणि लोखंड रेलिंग समोर लावली, ते किंग एडवर्ड पॉईंट आहे तो मधला पॉईंट.
हो.
आणि त्या रेलिंगच्याच कोपऱ्याने सरळ खाली उतरा. खाली मोठा एको पॉईंट आहे. एको पॉईंट बघायचं बघ, खाली येतात माणसं वरती.
हो, इको पॉईंट खाली आहे आपला.
हां, एको पॉईंट खाली आहे.
हो हो.
पुढून लेफ्ट किंग जॉर्ज, राईटने वरती यायचं,
पहिला किंग जॉर्जला जायचं, परत राईटनी तिकडे पहिला
राईटने वरती यायचं. लिंबू सरबतची कॅन्टीन आहे, लोखंड रेलिंग लावले तिथं किंग एडवर्ड. त्या रेलिंगच्याच कोपऱ्याने खाली उतरा, खाली मोठा एको पॉईंट.
तिकडे इको पॉईंट.
त्या खाली खाली बघ, खाली येतात माणसं ती.
हो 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 चालेल.
त्या खालच्या पासून सरळ इकडे या. फक्त खायची वस्तू काय हातात घेऊन नका.
टॉर्चला चालू आहे त्याला.
बघूया. आणि एकदम कुठल्या साईडला जायचं बोलले ते, सरळ काय
आता आम्ही आलो आहे किंग जॉर्ज पॉइंट,
बघायला.
माथेरानची सुरुवात केलेली आहे पहिलीच आणि पहिला पॉइंट आहे किंग जॉर्ज पॉइंट.
जो माथेरानची सुंदरता दाखवतोय.
चला आता तुम्हाला दाखवते.
तो माथेरानची प्रतिमा बघा.
पट्टू आहे आणि खूप सुंदर आहे बघा. ए देवा,
नाव आहे येडे.
जस्ट स्पॉट दिलाय नाव याला.
अँगर इंग्रजी लोकांनी दिले ना, इंग्रजी लोक,
अंग अंग्रेजी राजाच आहे, ब्रिटिश.
इंग्रजी बघितलं फक्त आणि आम्ही लगेच थकलो. आता आम्ही पिणार आहे लिंबू पाणी, सोडा आणि फुल कॉफी, कारण मी चाय नाही पियालेली त्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो तिथे. तशी मी चाय पियतच नाही बाहेर पडले तर कुठेवर. तर आता बघूया कुल कॉफी पिऊया. आणि आता सकाळचे वाजले साडे दहा ना हो, हम्म, साडे दहा वाजले. कोस, लिंबू, लिंबू सरबत, सोडा सरबत आणि माझं आहे ना माझी कुल कॉफी.
लेकिन इससे जो बड़ा वाला है, जो अभी बेकार है, लेकिन उसका भाग नहीं साथ दे रहा, इसी नाते शादी वादी भी नहीं कर रहे हैं, तैंतीस साल का।
आलो आम्ही इको पॉईंटमध्ये. तर बघा हे असं आहे, फूट काढू शकतो तुम्ही. बरं हे असं आहे.
हा, एक दोन तीन. विद्या सुरत योगी.
हम्म.
हम्म. नेत्र, एवढा जोरात गेला आवाज.
आता नाव घेणार आहे माझ्या मिस्टरांचा.
नाव म्हणजे अं, मेथीत मेथी भाजी मेथीची.
एवढा नाही नाही, इथे असं नाव घेतल्यावर ना आवाज असं सर्वीकडे फिरतो. माझ्या नवऱ्याने तर घेतला माझं नाव, पण मी बोलले जाऊन दे चल, मी पण घेते त्याचं नाव. तर बघूया फिरतो की नाही. तेवढा नाही फिरणार हो
काय?
मिस्टर. फिरला फिरला थोडा आला आला ना नेत्रा, आला
कोणाला आला? कोणाला आला तेच सांगतोय.
आला थोडा आवाज.
मित्र आला काय? खोट खरा बोला. हम्म, तू तर चमची आहे मम्मी.
चल मी अजून एक घेते. मिस्टर
नाही आला.
चप आला नाही तो. तुम्ही लोक नाव घ्या, नाही येणार ना. दिले आणि त्याच्यामध्ये आपल्याला फोटो काढायचा असेल तर आधी दहा रुपये द्यायला लागतात.
प्लास्टिकचे की ओरिजिनल आहे? प्लास्टिकचे.
तुम्ही चला मी आणि माझे मिस्टर काढूया फोटो. आता आम्ही तीन पॉईंट बघून झाले आमचे, आता प- दोन पॉईंट बघायचे आहे. खूप भारी आहे, पण उन्हात थोडा होतो त्रास, पण ठीक आहे.
ते नंतर पुढे
मिस्टर बघतोय नेत्राला.
हा डॅटामॅटिक ॲडव्हेंचर कॅम्प शाळेची मुलं येतात, त्या मुलांना इथे रॉक क्लाइम्बिंग शिकवतात. हार्नेस लावून मुलांना पंधरा वीस फूट खाली उतरवतात आणि त्यांना इथे वर चढायला शिकवतात. लँडस्केप पॉईंट इथे, हां इथे समोर बघा
ते तर इथे आहे ना.
ब- प्रत्येक वेगवेगळ्या शाळेत एका दिवसासाठी असते की पाच दिवस कॅम्प असतो तो?
सगळं तिथं. नाही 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 पाच दिवस असते ते, पाच दिवस. हां, एकाच तुम्ही काय शिकणार आहे?
हो हो ते पण.
तुम्हाला सगळं ते रिव्हर क्रॉसिंग ते ते
मग डेली डेलीचा पाच दिवस रुटीन कसं असतो?
हां ते जर तसं तुम्हाला सगळं शिकवणार ते चढ उतरवतात ते.
हम्म, हम्म, हम्म.
कसं आहे, आणि म्हणलं तर मध आणि म्हणून म्हणलं तर चंद्र.
हां, बरोबर.
आता मे महिन्यात जेव्हा चंद्र मोठा असतो ना पौर्णिमेचा, त्या चंद्रप्रकाशामध्ये हे बघा खाली खाली वाट गेली इथून.
पौर्णिमेचा. हां हां हां.
आदिवासी लोक कड्याच्या खाली उतरतात आणि ते लोक खालनं मधीचे पोळे काढतात आणि ते मधीचे पोळे काढून चिक्केवाल्यांना विकतात. चिक्केवाले ते मध साफ करून तुम्हाला विकतात, म्हणून त्याला बोलतात हानी मून.
मग प्रत्येक पौर्णिमेला करतात?
हनीमून.
पौर्णिमा ह्या मे महिन्यातच, कारण मध फक्त मे महिन्यातच बनते, रोज नाही बनत.
हां हां हां.
आणि ते कड्याच्या कोपऱ्या
मग एवढा म- मग पूर्ण वर्षभराचा मध पूर्ण निघतो ते?
हा खूप मधमाशाकडे मध खूप भरपूर असतो. आणि ते रात्री
हा, म्हणजे ते अ, कोपरा असणार आणि तिकडे मध जमा झालेला असणार.
हां तिथं ते सगळं या कड्याला आहे ना सत वीस पंचवीस तीस जाळे असतात, मधीचे जाळे.
अरे बाप रे बाप. आणि ते नाही ना बोलतात तीस पस्तीस किलोचे असतील.
कडा मोठा आहे ना. हां, आता ते आत्ता मागच्या दोन हप्त्यापासून मधमा म्हटलं बघा लॉर्ड पॉईंट.
हम्म.
आता आम्ही चाललोय Khandala point. Khandala point finally Khandala point. आणि इथे अशी गेम पण आहे.
लोणावळा.
नेत्राने मागवली आहे मॅगी. दाखव इथे.
असा नाही, हात नाही लावायचा, पण हेच क्लोज करायचं असं आणि बघायचं. बघ, डोंगर दिसतो. डोंगरामध्ये मग तुला सेंटरला घरं दिसणार, आदिवासींची घरं, हाऊसेस दिसतंय,
एक आईस तिकडे ठेव. डोळा बंद नको करू, मग काय दिसणार नाही.
दिसतायत का?
दिसते? बघ तिकडे ती काऊ दिसते, काऊ.
घर आहेत ना आदिवासींची.
तेव्हा ती मला दिसते तिकडे काऊ. तुला दिसते काय? काय काय दिसते?
घर आहे, झाड आहे.
घर आहेत, झाड आहेत, मंकी आहे तिकडे?
नाही.
नाही आहे.
एकच पॉइंट बघायचा हिला. आम्ही आहे थांबलेलो.
हा पॉईंट बघायचा, हा गारबट पॉईंट आहे. हा जो माउंटन दिसतो ना समोरचा डोंगर, समोरचा टॉप, हा इथे
हा कुठे आला, कुठे आला गारवट पॉईंट? त्याच्या वरती
ते
फेन्सिंग दिसते, लोखंडाची रेलिंग, टॉप हायस्ट पॉईंट आहे. त्या पॉईंटचं नाव गारबट. सर्वात उंच आणि लांबचा पॉईंट आहे. कमी लोक जातात या पॉईंटला. त्या स्पॉटचं नाव आहे गारबट पॉईंट. दुर्बीण मधून दिसते. नका लावू.
बोलतात.
हा डोंगर दिसतो ना, आरामशीर बघा. असं डोळा चिपकवायचा नाही. हे बघा, डोळा आहे ना इथपर्यंत पाहिजे. बघा, हम्म, बघत राहा. तो डोंगर दिसतो का डोंगर? त्या डोंगरावरती झाडं आहेत. झाडांच्या वरती असलेला झेंडा दिसतो, फ्लॅग. तिथे प्रोफेशनल हायकर्स लोक ट्रेकिंगसाठी जातात. आता माणसं आहेत तिथे. त्या झाडाच्या सावलीखाली माणसं दिसतात, म्हणजे हलताना दिसेल तेव्हा समजेल.
हो, हाय हाय
ते ब्रह्मपीक या डोंगराचं नाव आहे आणि हे ते ट्रेकिंगसाठी जातात.
हाय.
हा, खालच्या साईडला माथेरानला आहेत लेपड.
इकडे आहे की आपल्या इथे आहे? आहेत ना?
हो, आता एक पंधरा वीस दिवसापूर्वी इथे दिसला आहे लेपड.
हे काय आता तुम्ही
हे केव्ज आहे, केव्ज, गुफा दिसते, नॅचरल केव्ज.
बिबट्यांचं घर.
मला लेपर्ड केव म्हणतात. तिथे लेपर्ड, रॅबिट, स्क्विरल असे ॲनिमल्स आहेत. ते दोन होल दिसतात का केव्ज राऊंडमध्ये, ती गुफा आहे, नॅचरल केव्ज.
हा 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 हा.
दिसतात आहे.
त्यात उन्हात बाहेर येतील नाही. नाही नाही
नाही, आता कसं आहे ते संध्याकाळचे.
तर चला आता इथे खंडाला पॉईंट आमचं झालाय, फोटो बिटू काढून. आणि दु दुर्बीणमधून आम्ही छानपैकी डोंगरच्या इथे पलीकडे आदिवासी डोंगर गुफा हे सर्व बघून झालं. आता आम्ही मंकी पॉईंटच्या इथे जातोय.
जॉगिंगसाठी.
बघा आता आम्ही चाललोय मंकी पॉईंट बघायला. तर नेत्रा आणि योगिनी बसली आहे घोड्यावर आणि मी बस सायकलच्या, ते असे खेचतात आहे आणि असं. तर चला आता बघूया.
नीट पकडा.
लहान लोक आहे, थांबू.
हो, तुम्ही या, थांबा इथे.
हा पॉइंट वर बघा किती हवा सुटली आहे ना मिस्टर.
हम्म.
गरम हवा.
गरम हवा आहे.
मम्मी, तुला हात बघायचा आहे?
कुठे?
तो बघ तिकडे आहे.
ही आपली वाटते ती.
आणि दे ना बाबा.
जा घे जा. ह्याच्यात आहे.
चला आता फायनली आम्ही आलो आहे आता मंकी पॉइंट बघायला. तर इथे आता आम्हाला सायकल गाडीने मी बसलेली होती नेत्रा घोड्यावर. मिस्टर बिचारे माझे चालतातच आहे. आता लागतोय मंकी पॉइंटला जायला. तर चला आता मंकी पॉइंट बघूया. मंकी पॉइंट बघायला पण बघा इथे इथे मंकी पॉइंट मधला तर मंकी तर आम्ही असेच आल्यापासून बघतोय, पण हा मंकी पॉइंट एरिया आहे.
मंकी
आणि हे समोर दिसतो ना इथे आता आम्ही जाऊन आलो.
मंकी मंकीच्या मंकी मंकीच्या जागेवर दिसत नाही.
मी समोर जाऊन आलोय ना तो ठिकाण आहे. आणि हे आता इथे आलोय ते ते डोंगर आहे.
मग इकडे मंकी
हे बघा
हो,
म्हणजे काय?
इथे पुरे असे डोंगर आहे. खूप खोल वाटतंय बाबा ले बाबा.
हवेने उडेल.
तर चला आता माथेरानचा प्रवास संपला इथे. आता बघूया ट्रेन भेटते का आम्हाला. नाही तर तुम्हाला
मला तर आवडलं, चालायला खूप आवडलं. आता मी एक महिना चालणार नाही कुठे, एवढं चाललंय.
माझे
आठ ते दहा किलोमीटर चाललो मी त्या सहा चार ते पाच तासात.
हम्म कारण मी तर ही सायकल घेतलेली टांगेवाली, योगिनी नेत्रा घोड्यावर.
रिक्षा, रिक्षा.
हाय ठीक आहे वाटलं ठीक, पण तो हॉटेल होता ना आम्ही तो बुक केलेला तो बेकार होता ना हो.
हो, जेवण चांगलं होतं, सर्व्हिस बरोबर नव्हती, स्वच्छता.
पण जेवण चांगला होता पण ते म्हणजे स्वच्छता नव्हती. तर चला आता बघूया पुढचा प्रवास. मोबाईलची चार्जिंग थोडी कमी होत चालली आहे. फायनली ट्रेन पकडली आम्ही नेरळला जायला. आणि ह्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी धावधाव धावधाव धावलो आम्ही, कारण चार वाजता सुटणार होती आणि वाजले बघा चार,
एक वाजून एकच मिनिट होतं.
एकच मिनिट आहे
दोन अडीच तास लागणार.
आणि दोन अडीच तास लागणार. मग ट्रेनचा प्रवास बरा का आपण वाया वाया बस.
हे फिरून फिरून ग आपण.
ते करवंद घेतले खायला.